आजपासून संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा सुरू होत आहे. आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन या आर्थिक सर्वेक्षण सादर करणार आहेत आणि मंगळवारी म्हणजे उद्या देशाचा अर्थसंकल्प सादर केला जाईल. सातव्यांदा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणाऱ्या सीतारामन या पहिल्या अर्थमंत्री ठरतात. दरवर्षी अर्थसंकल्पापूर्वी आर्थिक सर्वेक्षण सादर केलं जातं, जे आजच्या दिवशी मांडलं जाईल. आर्थिक सर्वेक्षणामध्ये देशाच्या आर्थिक विकासाचा लेखाजोखा घेतला जातो. आर्थिक सर्वेक्षणामध्ये रोजगार, जीडीपी, महागाईची माहिती दिली जाते आणि मागच्या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय तुटीसुद्धा या सर्वेक्षणातून उघड होतात. आर्थिक सर्वेक्षणामधून देशानं कुठल्या क्षेत्रात काय मिळवलं, काय गमावलं याची सुद्धा माहिती मिळते. प्रतिनिधी शिवाजी काळेंकडून याबाबतचे अपडेट्स घेऊया. शिवाजी, काय नेमका अर्थ सर्वेक्षणामध्ये एकंदरीत ऐकायला मिळू शकतं निर्मला सीतारामन यांच्याकडून?
आर्थिक पाहणी अहवाल म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेची एक उजळणी असते. भारताने काय कमावलं, काय गमावलं याचं द्योतक यामधून पाहायला मिळतं. आणि आजच्या आर्थिक पाहणी अहवालामधून देशाला कोणत्या दिशेने भरीव तरतूद करण्याची गरज आहे, कोणत्या भागामध्ये भारताने प्रगती केली, शेती असो, उद्योगधंदे असो, या सगळ्यांचा लेखाजोखा या आर्थिक पाहणी अहवालातून समोर येणार आहे. त्यानंतर उद्या या सगळ्या आर्थिक पाहणी अहवालाचं प्रतिबिंब म्हणून जर पाहिलं तर अर्थसंकल्पात पाहायला मिळणार आहे. ज्या भागामध्ये भारत मागास आहे, ज्या भागामध्ये भरीव निधीची गरज आहे त्या ठिकाणी ही निधी दिला जाणार आहे. तसं जर पाहिलं तर आज आर्थिक पाहणी अहवाल येणार असला तरी मोदी सरकारचं खऱ्या अर्थाने हे पहिलंच असं मोठं अर्थसंकल्पीय पावसाळी अधिवेशन आहे. कारण जे सुरुवातीचं अधिवेशन होतं ते विश्वासमतासह लोकसभा अध्यक्षांची निवडणूक अशा पद्धतीचं होतं. मात्र खऱ्या अर्थाने साधारण एक महिन्याचा कालावधी असलेलं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. त्यामुळे मोदी सरकारचा मोठा कस लागणार आहे. त्याच्या जर आपण जर पाहिलं तर अग्निवीर योजना आहे, नीट पेपर लीकचा प्रश्न आहे, UPSC सारख्या परीक्षांमध्ये देखील आता घोटाळे समोर येत आहे, इलेक्शन कमिशनवरती वेगवेगळे आरोप केले जात आहेत.
जी
यासारख्या ज्या भारताच्या महत्त्वाच्या संस्था आहेत त्यावरती विरोधक आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चित,
दुसरीकडे पाहिलं तर मणिपूर हिंसाचार, वाढते रेल्वे अपघात, जम्मू काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने दहशतवादी हल्ले वाढलेले आहेत, गेल्या महिन्याभरात भारताचे 12 जवानांचा मृत्यू झालेला आहे.
अगदी निश्चित. आणि या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आजच्या सर्वेक्षणामध्ये सादर होतील अशी अपेक्षा आहे.
हाथरस येथील चंगराचंगरी आहे.
त्याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.